श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पन्नास. लोणार तीर्थी राजाला दर्शन. लोणार तीर्थी भैरवाच्या देवळात सर्वज्ञांचा मुक्काम होता. सर्वज्ञ तेथील क कमळेजयेच्या देवळाकडे सकाळीच फिरण्यास गेले होते. सोमवती पर्वाकारणे देवगिरीचे राजे कान्हरदेव लोणारला आले. बरोबर राजकुमार महादेव होते. कान्हरदेव कमळजयेला आले आणि कमळजयेच्या पुजाऱ्याने त्यांना म्हटले, भैरवाच्या देवळात एक पुरुष आले आहे आले आहेत. काय सांगू त्यांचे सौंदर्य, काय सांगू त्यांचे ऐश्वर्य, काय सांगू त्यांचे औदार्य, अशा अनेक शब्दांनी सर्वज्ञांचे गुण वाखाणू लागला. तेव्हा कान्हरदेवाने असे कान्हरदेवाने असे झाले सांगून ते असे झाले की ते पुरुष कोण्या ठिकाणी भेटतील बरे? तसेच कान्हरदेव तारा तीर्थाला निघाले. तेव्हा सर्वज्ञ तारा तीर्थाच्या वडाखाली बसलेले होते. कान्हरदेवांबरोबर पुजारी होता. त्याने म्हटले, मी ज्याचे वर्णन केले ते पुरुष हेच होय. कान्हरदेव तसेच समोर आले व आप आपल्या सेवकांजवळ द्रव्याची थैली होती ती माग मागितली. ती सर्वज्ञांपुढे ठेवली. नमस्कार केला. राजा राजाजवळ राजाजवळ असलेल्या सेवकांनी सर्वज्ञांना सर्वज्ञांना म्हटले, देव हो, देव हो, घ्या. महाराष्ट्र सम्राट शि शिंगण चक्रवर्तीचा पुत्र राजा कान्हरदेव तुमच्यावर प्रसन्न झाला. राजे कान्हरदेव त्या सेवकांना धिक्कारून म्हणाले, अरे वेड्यांनो, राजा कान्हरदेव तो तुमच्यासाठी भलेही मोठा असेल, परंतु या सर्वज्ञांसमोर तर तो यदा किंचित आहे. सर्वज्ञांनी त्यांची काय गरज सर्वज्ञांना त्यांची काय गरज? सर्वज्ञ त्यांच्याजवळ पाहत द्रव्याची थैलीकडेही परत द्रव्य द्रव्याच्या थैलीकडे पाहत आणि जमिनीकडे पाहत. मग राजाने आणले की यां राजाने जाणले की यांना जशी माती तसे सोने आणि त्याने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी, तर या द्रव्याचे काय करू? सर्वज्ञांनी त्या द्रव्याने राजाकडून कुमारेश्वराच्या देवळाचा परकोट करविला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.